नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सगळ्याच जणांचे चालू होतं ते म्हणजे कामं सोयाबीन काढायची. तर बघा, आमचं बी सोयाबीन काढायचं काम चालू आहे. आणि बघा, हे काढून टाकले सगळं सोयाबीन आणि व्हायचं चालू आहे. तेव्हा तिकडल्या कडला कोपऱ्यामध्ये दिसतंय का तुम्हाला, तिथं ढिगळं घातलं आहे बघा आम्ही. आणि जवळजवळ दोन तीन तुकड्यातलं दहा दहा गुंठ्याचे लांब लांब आहे, एक पाचशे पाचशे फुटावर ते सगळे एका जागेवर करायचं चालू आहे गतोड्यानं. तर खूप बेजारी व्हायली, पाऊस सांगायले, त्याच्यामुळं आपलं म्हणलं गोळा करून घ्यावा आणि नंतर काढाय अजून चालू करावं. तर भरपूर राहिले, अजून दोन बॅग राहिल्यात आणि गोळा करायचं राहिले एक बॅग.
तर बघा मंडळी, तिकडल्या कडीला बघा चालू आहे बांधायला.
तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी चालू गोळा करायला.
आता मला जायचं इथून तिथवर आणि तिथून पुन्हा अजून परत आपल्याला जायचं बघा त्या लिंबापाशी वरल्या तिथं ढीग घातला आपला. तर बघा, हे आपली विहीर आहे आणि विहिरीला पाणी बघा एकदा पण आता उपशिलं नाही. बघा कसलं पाणी झालं सगळं आहे का, पाण्याला काही कमी नाही मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता असाल काय पेरायचं, तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे घेवडा पेरला जातोय, राजमा ज्याला म्हणतो आपण. तर चला बघा किती आयचन झाले, आयचन कापून सगळं स्वच्छ केले. आपली मधली वाटणी जी थोडी बरी दिसायली का बिना तानाची, ती आपली वाटणी. आणि ही शेजारीची वाटण्यात आपली गाय तिकडे बांधली आहे आणि ही आता गोळा करायचं आपल्याला सगळं.
केळं कुठे तर केळं लागले तो एक इडीला.
तिकडे बघा चालू आहे बांधायला गतुडी.
केवढा केळं बारीक पिकलेत का? पिकले तर नाही की हिरवीत अजून पिकले नाहीत, पिकले नाहीत बाय केळं अजून पिकले नाहीत. सीता काय खायली? जांब खायली? खा खा, पाणी पितो मी. तर बघा मित्रांनो, ही जवळजवळ आपला दहा गुंठ्याचा ढीग आहे बघा. हे मला थोडं लांबवून दाखवतो बघा. हे बघा, इथून इतकं आहे, दहा गुंठ्यामध्ये फक्त इतकं निघालं आहे. तर बघा मग ह्याच्यामधून आता अजून मिशनीवाल्याला जायचं, पेरणीवाल्याला जायचं, ट्रॅक्टरवाल्याला, पुन्हा नंतर अजून दुसरं पेरायला जायचं. तर ह्याच्यामधून किती राहणार आहे बघा, तेवढा ढीग निघाला आहे दहा गुंठ्यामध्ये.